नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज मी मिश्र पिठाची भाकरी कशी बनवायची ती तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. म्हणजे ती कशी फुगते, कशी स्मूथ होते ते सगळं दाखवणार आहे. एक ट्रिक वापरून फक्त ही भाकरी फुगवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे तुम्ही बघू शकता मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे थोडं, आणि इथे मी नाचणी आणि ज्वारी असं मिक्स पीठ घेतलं आहे. आता हे तीन पीठं मी एकत्र करणार आहे आणि मिश्र भाकरी पिठाची भाकरी मी बनवणार आहे. तर याच्यामध्ये आता आपण थोडं गरम पाणी करून टाकूया आणि त्या त्याच्याने भाकरी अगदी स्मूथ होते, छान होते. या पिठाच्या या हे जे पीठ मी जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये अंदाजे पाच ते सहा भाकरी होणार, म्हणजे अगदी मोठ्या साईजमध्ये. तर आपण बघूया आता कसं बनवायची ती. इथे तुम्ही बघू शकता मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. हा बिडाचा तवा आहे आणि छान असं खोलगट आहे, त्यामुळे पाणी वगैरे उकळवू शकतो किंवा ह्याच्यामध्ये अगदी थोडक्यात भाज्या बनवायच्या असतील तरी छान होतात, टेस्टला पण छान लागतात. तर मग मी या बिडाच्या ह्याच्यामध्ये भाकरी बनवणार आहे. तुम्ही बघू शकता आता हे उकळलं पाणी की मी त्या पिठामध्ये टाकणार आहे. तुम्ही बघू शकता आता इथे पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता हे मी पिठामध्ये घालून घेते. गॅस बंद केलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते. हे गरम आहे त्यामुळे मी चमच्याने करते. इथे बघू शकता मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पाच मिनटं असंच ठेवून देऊया, कारण ते खूप गरम आहे. थोडं असं वाफ गेल्याच्या नंतर मी ते पीठ म-, चांगलं मळून घेणार आहे आणि त्यानंतर मग भाकरी बनवणार आहे. तर म्हणजे आता हे पीठ थोडं थंड झालेलं आहे. आता हे मी मळून घेते. पण आता इथे मी सगळं पीठ असं मळून नाही घेणार आहे.
थोडं थोडं मळणार आहे, कारण सगळं एकत्र मळलं, पीठ मळून ठेवलं तर त्याची विरी जाते आणि भाकरी असं स्मूथ होत नाही किंवा फुगत नाही. त्यामुळे ते एक म्हणजे मळून नाही ठेवायचं. हे असंच आता मी गरम गरम ठेवणार आहे प्लेटमध्ये आणि जेवढे भाकरीला पीठ लागतं तेवढंच घेऊन ते चांगलं असं मळून घेणार आहे. हे तुम्ही बघू शकता मी कसं काढून ठेवते पीठ. हे मी नंतर जसं लागेल तसं मग मळून घेणार आहे. हे असं गरमच राहतं, त्यामुळे भाकरीसुद्धा छान होते. तर इथे बघू शकता मी हे थोडं पीठ घेतलेलं आहे आणि छान असं मळून घेतलं. जेवढं तुम्ही चांगलं मळाल तेवढं ते भाकरी छान होते. इथे पीठ जास्त वेळ मळून घ्यावं लागतं. हे तुम्ही बघू शकता मी कसं मळते. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. आता इथे मी एक गोळा घेतला आहे. आता याची आपण भाकरी बनवून घेऊया. पहिले इथे पीठ लावायला घेऊया थोडंसं. मी साईडने थोडं पाणी लावून घेते, त्यामुळे साईडने भाकरी फुटत नाही. तवा मी तापत ठेवलेला आहे. अशा प्रकारे मी भाकरी गोल करून घेते. ही बघा, मी भाकरी पूर्णपणे अशी थोपटून घेतलेली आहे हाताने. आता ही मी तव्यावर टाकणार आहे. तवा चांगला तापलेला आहे, थोडं बारीक करून ठेवते कारण खूपच तापला आहे तवा. आता मी ही भाकरी तव्यावर टाकून घेतली आहे. आता वरून आपण याला पाणी लावूया. अशा प्रकारे ह्या पिठाच्या पाच ते सहा एवढ्या साईजच्या भाकऱ्या होणार आहेत. आणि हे पाणी पूर्ण सुकवून द्यायचं नाही, नाहीतर मग त्याला असं चिरा चिरा म्हणजे विरी जाते, विरी गेल्यासारखं ते दिसतं, त्यामुळे ते फार सुकवून नाही द्यायचं. आता हे मी पलटी मारते.
ते एक पाच मिनटं चांगली शिजवून घेऊया. ही बघू शकता तुम्ही, तव्यापासून ही भाकरी पूर्णपणे सुटलेली आहे. असं म्हणजे चिकटलेली जेव्हा असते भाकरी तेव्हा पलटी मारायची नाही, त्यामुळे ती भाकरी फुगत नाही. ही अशी पूर्ण असं तव्यापासून म्हणजे बा खालच्या साईडने सुद्धा ती शेकली गेली पाहिजे आणि असं सुटली पाहिजे तव्यापासून. आता ही भाकरी मी पलटी करून घेते. आता ही साईडने आणि प्रेससुद्धा करायचं नाही, ही साईडने आपोआप भाकरी फुगत येणार. त्याप्रमाणे ह्या ट्रिकप्रमाणे तुम्ही जर केलात भाकरी तर खूप छान होईल. तुम्ही बघू शकता भाकरी कसं साईडने असं फुगत फुगत आता आलेली आहे. छान फुगते भाकरी, काही प्रेस वगैरे करायची काही गरज लागत नाही. इथे बघू शकता तुम्ही भाकरी कशी फुगलेली आहे, ते बघू शकता. अशा प्रकारे या पिठाच्या मी भाकरी आता करून घेणार आहे. धन्यवाद.